संत नामदेव हे महाराष्ट्रातील भक्ती चळवळीतील एक अत्यंत महत्त्वाचे आणि प्रभावशाली संत होते. ते केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित राहिले नाहीत, तर उत्तर भारतातील शीख परंपरेतही त्यांचे मोठे योगदान मानले जाते. त्यांच्या अभंगांमध्ये ईश्वरभक्ती, समाजसुधारणा आणि मानवतेचा गाढा संदेश आहे. त्यांनी भगवान विठोबावर अखंड प्रेम ठेवले आणि आपल्या काव्यातून त्या प्रेमाचा सुंदर आविष्कार केला. नामदेव यांचा जन्म बाराशे सत्तरच्या सुमारास पंढरपूरजवळच्या नरसीबामणी या गावात झाला. त्यांचे वडील धनगर समाजातील होते आणि कपडे रंगविण्याचा व्यवसाय करत. लहानपणापासूनच नामदेवांचा कल भक्ती आणि धर्माकडे होता. त्यांना बालवयातच विठोबा भेटला असल्याचे अनेक कथा सांगतात. त्यांनी आपल्या आयुष्यभर विठोबाची निस्वार्थ भक्ती केली आणि त्याला आपला खरा सखा मानला. नामदेवांनी त्यांच्या अभंगांमधून समाजातल्या अंधश्रद्धा, भेदभाव आणि जातीभेदावर प्रखर टीका केली. त्यांनी हे स्पष्ट सांगितले की ईश्वर सगळ्यांमध्ये समान आहे व तो ना कुणाच्या जातीवर अवलंबून आहे ना कुणाच्या जन्मावर. त्यांच्या अभंगांमध्ये प्रेम, श्रद्धा आणि समर्पण यांचा आविष्कार दिसतो. ते म्हणतात, आळवितो विठोबा करिता भक्तिपंथा, म्हणजे ईश्वराला प्रेमपूर्वक आणि भक्तीने जिंकता येते. संत नामदेवांचे कार्य केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर पंजाबपर्यंत पोहोचले. त्यांनी उत्तर भारतात अनेक यात्रा केल्या आणि त्यांच्या शिकवणुकीमुळे गुरु नानकांनाही प्रेरणा मिळाली. गुरु ग्रंथ साहिबमध्ये नामदेवांच्या सिक्स्टी वनहून अधिक रचना समाविष्ट आहेत. हा सन्मान फार थोड्या संतांना मिळाला आहे. यावरून त्यांच्या विचारांची व्यापकता आणि प्रभाव लक्षात येतो. नामदेव हे केवळ एक भक्त नव्हते, तर समाजसुधारकही होते. त्यांनी आपल्या काव्यातून धार्मिक आडपडदा दूर केला. त्यांना भजन कीर्तनात विशेष रस होता आणि त्यांनी गाण्याच्या माध्यमातून लोकांमध्ये भक्तीचा प्रचार केला. त्यांनी लहान मोठा, उच्च नीच असा भेद न मानता सर्व लोकांना एक समान मानले. त्यांचा जीवन संग्राम साधा पण अर्थपूर्ण होता. त्यांनी जीवनभर विठोबाच्या नामस्मरणात राहून समाजाला सत्य, अहिंसा आणि प्रेम यांचा संदेश दिला. त्यांच्या काव्यातून नाम, ईश्वराचे नामस्मरण याचे महत्त्व सतत अधोरेखित केले आहे.